हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
हॅलो ताई, हा मला अनुभव शेअर करायचा आहे ताई.
हां, कुठून बोलताय ताई?
हा, मी सांगली जिल्ह्यातून बोलते ताई. माझं पहिल्या दोन वेळा मी अनुभव शेअर केलेला आहे.
अच्छा. हां, हां.
हं, हं. तर आता माझा दोन दिवसापूर्वीचाच अनुभव आहे हा.
नाव सांगायचंय ताई?
नाही नाही, नाव नाही सांगत ताई.
बरं, बरं. काय अनुभव आला?
हं. तर हं, आता माझे आम्ही दोघंच राहतो गावी आणि हं, आणि <clears throat> रात्री झोपल्यानंतर की नाही बाराच्या नंतर माझ्या मिस्टरांना ना ते झोपेतच असे ते एकदम असे हलायला लागले आणि हा आणि मोठमोठ्याने श्वास घ्यायला लागले अगदी एकदम असं.
अच्छा. हं. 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 अरे बापरे! अरे, अरे! वय किती आहे त्यांचं?
अं, ताई सत्याहत्तर आहे आता वय त्यांचं.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हम्म.
हं.
आणि ते एकदम हलायला लागले आणि श्वास असा मोठमोठ्याने चालायला लागला आणि मला जाग आली.
हं. हां.
जाग आल्याबरोबर मी उठले आणि एक त्यांना हाका मारायला लागले, आहो आहो असं काय करायला लागले, असं काय करायला लागले, जागं व्हा जागं व्हा म्हणून.
हं.
तर ते अगदी ते म्हणजे थोडक्यात बेशुद्धच होत, बेशुद्ध म्हणजे त्यांना काही कळतच नव्हतं, म्हणजे हाक मारलेली किंवा त्यांना जाणीव नव्हती थोडक्यात.
हां, हां. अय्या! अरे, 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 अरे! हां.
हम्म. अजिबातच त्यांना काही कळलं नाही की हा मग मग आणि ते झोपले होते त्या भिंतीला कॉट होती, त्या भिंतीवरती स्वामींचा फोटो होता.
हं, हं, हं. हां, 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 हां.
हा, आम्ही लाईट लावली पटकन आणि स्वामींकडे बघितलं आणि म्हटलं स्वामींना, स्वामी म्हटलं आता माझ्यावर काही संकट येऊ देऊ नका, आता कोणी नाही आहे इथं. म्हटलं माझे मुलगा सून सांगलीमध्ये राहतात.
हं. अच्छा, अच्छा.
हम्म.
मग तुम्ही का इकडे राहता?
आणि आमचं गावाकडं गावाकडे कसं शेतीचं काहीतरी काहीतरी काम असतं ना, त्यामुळं आम्ही राहतो ताई.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, कामासाठी राहतो आम्ही, म्हणजे असं म्हणजे कायमच राहत नाही आम्ही, असं जाऊन येऊन असतो.
हं, हं. हं, हं, हं. कधी-कधी. हां.
हम्म हम्म. आणि मग म्हटलं स्वामी माझ्यावर आता काही संकट येऊ देऊ नका म्हटलं.
हं.
आणि मग मी प हे संक्षिप्त गुरुचरित्र ताई वाचते रोज मी.
हं, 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 हं.
मग हा त्याची विभूती ठेव ठेवलेली होती मी. मग ती विभूती नेली, कपाळाला लावली, गळ्याला लावली, त्यांच्या अंगावर फुंकली आणि स्वामींना म्हटलं स्वामी आता तुम्हीच काय करायचं ते करा म्हटलं, आता माझ्यावर कुठलंही संकट येऊ देऊ नका म्हटलं.
हं, हं. अरे!
आणि परत मी तारक मंत्राला चालू केलं. त्यांच्या कपाळावर एक हात ठेवला आणि एका हाताने त्यांची नाडी धरली आणि हम्म आणि मी तारक मंत्राला सुरुवात केली.
हं. अच्छा. हं.
तारक मंत्र आता इतकं माझं तोंड वाळून आलं होतं का म्हणजे असं ह्यांना की नाही असं टेन्शनमुळं की मला ते तारक मंत्र पण म्हणायला येत नव्हतं.
हं, हं. बरं, बरं.
तरी पण मी तसं ते मागचा पुढचं काय असेल ते मी तसंच तारक मंत्र म्हणत ते डोक्यावर हात ठेवून एक पाच सहा वेळा एक झाला असेल बघा तारक मंत्र.
अरे, अरे! आई गं! हां, हां, हां.
हा, पाच सहा वेळा झाल्यानंतर की नाही मग ते त्यांचा आवाज जे मोठे मोठ्याने श्वास घेत होते ना तो हा हळूहळू त्यांचा मग कमी कमी यायला लागला.
हं. हां, हां.
आणि मी ते चालूच ठेवलं होतं, मी बंदच केलं नाही.
हं, हं.
आणि परत मग आणि किती वेळा झाला ते काय मी परत काय माझं लक्ष पण दिलं नाही मी मी म्हणतच राहिले.
हं.
आणि परत मग थोड्या वेळाने त्यांनी माझा मी हात ठेवला त्यांच्या डोक्यावर ना, तो त्यांनी हळूच असं त्यांच्याच हाताने असा माझा हात बाजूला केला.
हं, हं.
कारण ताई काय झालं होतं, मी ते असं डोक्यावर हात ठेवलेला होता ना तारक मंत्राचा, तो माझा हात घामाने सगळा भिजला होता आणि त्यांचं कपाळ पण हा हम्म एवढा घाम आला होता.
हं. हां. हं. ओह! बापरे! बापरे! हां, हां.
हा आणि त्यांनीच तो माझा हात सारला. त्यांनी तो माझा हात सारल्याबरोबर मी त्यांच्या डोक्यावर हात ठेवला, म्हणजे मा माग केसावर हात ठेवला.
हां, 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 हां.
हा केसावर हात ठेवला आणि ते नाडीवर माझा <clears throat> हात होताच. आणि मग मी तसंच तारक मंत्र म्हणत राहिले.
हां, हां.
ताई मग मी <clears throat> उठल्याबरोबर त्यांना तसं झाल्याबरोबर मी पहिलं मोबाईलचं बटन चालू केलं आणि किती वाजले बघितलं आधी.
बाई गं! हां, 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 हां.
बारा वाजलेले तेवढं काटा पहिला बघितलं, पुढचे किती वर टायमिंग झालं होते काही मी बघितलं नव्हतं.
हां, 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 हां.
आणि हा त्याच्यानंतर मी ताई एक वाजून तेहतीस मिनिटांनी तो मी मंत्र बंद केला.
बापरे!
हो.
मग मिस्टर?
हा मग ते आणि मग परत त्यांना मी हाक मारून, अहो तुम्हाला काय झालं तर तुम्हाला काय होतंय काय असं असं मी सारखी म्हणत होते.
हं, हं, हं.
आणि त्यांनी काहीतरी बोलायचा प्रयत्न करत होते, खरं त्यांची जीभ वळत नव्हती ताई.
हं. अय्या!
म्हणजे हो, त्यांना ते असं स्पष्ट त्यांचा उच्चार येतच नव्हता, काय त्यांना बोलताच आलं नाही.
हां, हां, हां.
आणि नंतर मग त्यांनी की नाही मग थोड्या वेळाने ते स्वतःच मग ते एका अंगावर झाले.
हं, एका पुष्टी हां.
हा हा एका अंगावर होऊन मग परत ते झोपले.
हं.
म्हणजे त्यांचा श्वास जे मोठ्याने चालत होतं.
मग काय पाणी वगैरे काही प्यायला नाही?
नाही मग काय झालं ताई, मग ते श्वास चालत होतं त्यामुळं मी पाणी वगैरे काय घातलं नाही.
हं.
म्हटलं त्यांनी ठसका लागला अडकलं तर हा असं काय तर होईल म्हणून मी पाणी घातलं नाही.
हां.
मी म्हणत होते त्यांना, अहो तुम्हाला पाणी देऊ का, अहो तुम्हाला पाणी देऊ का, पण त्यांना काहीच कळत नव्हतं ताई.
हां, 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 हां. अच्छा.
मग हा आणि मग त्याच्यानंतर मग ते झाल्यानंतर मग मी बाटलीचं टोपण काढून टोपणात पाणी ओतलं आणि ते तेवढंच त्यांच्या तोंडात सोडलं. मग त्यांना तो ठसका लागल्यासारखा झाला आणि नंतर त्यांनी ते पाणी गिळलं.
हं, हं. हं, हं. अरे बापरे!
हो, नंतर ते ते एक टोपण घातलेलं ते म- पाणी गिळलं त्यांनी आणि ते परत एका अंगावर झाले आणि परत झोपले ते.
हं. बापरे!
आणि मग नाही नाही नाही, उठून नाही बसले.
म्हणजे उठून नाही बसले ते?
अहो, ताई त्यांच्या अंगात त्राणच नव्हता.
हं.
म्हणजे त्यांना हा त्यांना ते असं एकदम शरीर त्यांचं की नाही असं निर्जीव झाल्यासारखं झालं होतं.
अरे बापरे! बापरे!
हम्म.
किती स्वामींची कृपा ताई.
हो, स्वामींची कृपा. आणि मग परत मग ताई ते तसे झोपल्यावर मग मी ते तारक मंत्र बंद केला आणि मी त्यांच्याजवळ खुर्चीत बसून ना मी स- नामस्मरणाला चालू केलं स्वामींचं हे हा नामस्मरण चालू केलं.
हां. हं. हां, हां. हां, हां, हां. हं, हं.
स्वामींना स्वामींना मी म्हटलं, स्वामी एवढ्या रात्रीचं आता म्हटलं काही संकट येऊ देऊ नका म्हटलं, तुम्हीच आता बघा कसं कसं काय काय करायचं ते.
हं. बापरे!
हो. आणि
किती स्वामींची कृपा ताई.
हो ताई, खूप कृपा ताई. आणि आणि ते मग माझा अजून एक अनुभव आहे, असाच खूप मोठा अनुभव आहे तो. मी आता आता तुम्हाला वेळ आहे का मग तर नंतर सांगू मी?
हां. नंतर शेअर करा, नंतर शेअर करा.
बर बर हा.
हां.
आणि हो हो ताई. आणि मग मी ताई मी स- साडेतीन वाजेपर्यंत मी हे करत बसले होते, नामस्मरण करत बसले होते, कारण मला झोपायची म्हणजे भीतीच वाटत होती की हा हा.
बापरे! हिम्मतच होत नसेल.
आणि मग त्याच्यानंतर अंथरुणावर मी अशीच झोपले, पण मी सारखं त्यांच्याकडे लक्ष होतं माझं. मी ते झोपून का नाही, मी ते हलतायत का, श्वास चालतोय का, असं ताई माझ्या मनात काय पण विचार यायला लागले.
हां, हां. हं. बरोबर, बरोबर.
हा आणि मग मी
खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हो हो ताई ताई श्री स्वामी समर्थ.
हो, श्री स्वामी समर्थ.